तर रात्र जाणवायला लागली. रानटी जनावरांची पाऊलवाट. रस्त्यानं चालित असताना मोठा निघाला बिचारा. पुढं रस्त्यावर आलाय, मागं वळलाय, शेपटी हलवली, दोघं पाय वरती केल्यात, डोळ्यातनं गडागडा पाणी काढलंय. सोयरे, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. सोयरे, मला तुम्ही वाट दाखवायला आलात वाटतं. मी आता वाटेला लागलोय, आपण जाऊ शकताय. वाघोबाशी बोलतात. वाघाला ती भाषा कळती का नाही कळती मला कळत नाही. भाषण झालंय त्या ठिकाणी, तुम्ही जाऊ शकताय. गेला नाही. जनावराच्या, रानटी जनावराच्या डोळ्यातनं पाणी आलंय, माणसाच्या डोळ्यात पाणी येत नाही. वाघ पुढे चालतो. परमपूज्य आदरणीय श्रीमंत श्री श्रीपाद महाराज पाठीमागं चालतात. हळूहळू रात्रीच्या 8 वाजता डोंगर चढून खालच्या बाजूला दिवे दिसायला लागले. गावाच्या शेजारी वाघोबा येतो. श्रीपाद महाराज वाघोबांना बोलतात, दादा, तुमचे उपकार मी कुठल्या योनीत फेडू शकतो? आता आपण जाऊ शकता. मी आलोय वेशीपाशी, आणि तुम्ही जर मंडपापर्यंत येत असाल, लोक चमत्काराला नमस्कार करतात, आणि तुम्ही मला जर त्या मंडपापर्यंत पोचवाय येत असाल, जर कोणी अज्ञात इस्मानं बघितलं तर माझं सांगणं राहिलं बाजूला. नाम गावे नाम घे, नाम गाऊ नाम घेऊ.